ट्राफिक वॉर्डनला टोळक्याकडून मारहाण. नाशिक गरवारे पॉइंट येथे दिनांक एक डिसेंबर रात्री साडेनऊ वाजेच्या सुमारास ट्रॅफिक जाम झाल्याच्या कारणावरून ट्रॅफिक सुरळीत करत असणारा वॉर्डन तुषार गांगुर्डे याला काहीतरी कारणावरून मारहाण झाल्याची घटना समोर येत आहे. या संदर्भातील व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल होत आहे. या वॉर्डनला मारहाण होत असताना त्याच्यासोबत महिला कर्मचारी देखील आपले कर्तव्य बजावत असताना व्हिडिओमध्ये दिसत आहे. आपली ड्युटी बजावत असणाऱ्या एखाद्या कर्मचाऱ्यास अशा प्रकारे रस्त्यावर मारहाण करणे कितपत योग्य आहे, तसेच पोलीस प्रशासन या बाबतीत काय पावले उचलतील हे देखील बघणे महत्त्वाचे ठरणार आहे. महाराष्ट्र माझा न्यूजसाठी वृत्तसंकलन विभाग, नाशिक.